नमस्कार, मी Piyush Ranade आणि आदिशक्ती या मालिकेत मी प्रिन्स नावाची भूमिका करतोय. आदिशक्ती ही मालिका तुम्ही रात्री नऊ वाजता रोज रोज म्हणजे सोमवार ते रविवार बघू शकता, फक्त सन मराठीवर.
अ, आता तुमचा जो करंट ट्रॅक आहे आणि थोडक्यात अगोदर काय घडलं होतं आपल्या मालिकेबद्दल ते प्रेक्षकांना सांगा.
अ, अगोदर दहा वर्षाचा लीप घेतला होता आम्ही. म्हणजे आता जी स्टोरी सुरू आहे, आता जी गोष्ट सुरू आहे ती दहा वर्षानंतरची गोष्ट सुरू आहे आणि त्यानंतर काय काय घडामोडी होतात प्रिन्सच्या आयुष्यात. शक्ती मोठी झाली आहे आणि अजूनपर्यंत प्रिन्सला ते माहीत नाही आहे की ही तीच शक्ती आहे का. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, शक्तीच्या बहिणीला म्हणजे अदितीला प्रिन्सनी जिवंत जमिनीच्या खाली हे केलं होतं. आणि सध्या असं सुरू आहे की सतत आदिशक्ती आम्हाला त्रास देते. आमचा जो देव आहे चेटकोबा, ते आम्ही सतत प्रार्थना करतोय चेटकोबाला की काहीही करून आदिशक्तीपासून आम्हाला वाचव आणि काही ना काही अडचण प्रिन्स आणि भद्राच्या आयुष्यात येत राहते आणि ती अडचण कशी दूर होणार, हे पुढे कसे जाणार हे तुम्हाला पुढे मालिका बघितल्यावर कळेलच. आणि छान सुरू आहे, वेगवेगळं वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स करायला मिळत आहेत. तर सध्या ही गोष्ट आहे.
अ, मालिकेला रिस्पॉन्स कसा आहे? तुम्ही जर सोशल मीडियावरती जर तुम्ही बघत असाल तर कमेंट्स थ्रू आणि वगैरे तर काय सांगाल?
आजचं खूप चांगलं आहे, म्हणजे लोकांचं खूप प्रेम मिळतं आहे आणि लोकांचं प्रेमच आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आमचं काम आवडतं आहे, आमची गोष्ट आवडते, ही मालिका आवडते आणि ह्याचं सगळं श्रेय सन मराठी आणि आमच्या प्रोडक्शन्स ओशन्स फिल्म्सला जातं, ज्यांच्यामुळे आदिशक्ती इथपर्यंत पोचली आहे. आणि नवीन नवीन काही काही गोष्टी आता पुढे काय होतं ते तुम्हाला मालिका बघितल्यावर कळेलच. पण छान मजा येते, काम करताना पण मजा येते आणि सगळा ग्रु ग्रुप छान आहे, सगळी टीम छान आहे, त्यामुळे आणखी मजा येते.
अ, मालिकेमध्ये काही एपिसोड्स पाहिले तर आपण बघितला की व्ही एफ एक्सचा वापर केला, थ्री डी आणि वगैरे. सो काही मालिकेमध्ये पण आपण बघितलं तर यूज करतो, पण स्पेशली ह्या म्हणजे व्ही एफ एक्स आणि हे यूज केलं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सी, या मालिकेसाठी व्ही एफ एक्स हे खूपच महत्त्वाचं आहे, कारण जसं तुम्ही बघितलं की बैल दिसतोय, साप दिसतोय, सतत काही ना काही ॲक्शन सिक्वेन्सेस आहे. तर मालिकेमध्ये काय होतं की सतत रोज तीस दिवस, जेव्हा पंचवीस तीस दिवस आपण काम करतो तर रोज ॲक्च्युअल सेट बांधणं हे पॉसिबल होत नाही कोणासाठीच, तर व्ही एफ एक्सचा वापर जास्तीत जास्त केला जातो आणि या मालिकेत व्ही एफ एक्सचा वापर होणं हे फार नॅचरल आहे आणि मला असं वाटतं हे चांगलं आहे. कारण आत्ता जसं तुम्ही बघताय की बाकीच्या मालिकेत किंवा या मालिकेत व्ही एफ एक्सचा वापर केला जातो आहे, ते मला असं वाटतं एक आधुनिक गोष्ट आहे आणि आपला आपली इंडस्ट्री किंवा आपली मालिका ही पुढे कशी जावी आणि व्ही एफ एक्सचा वापर केल्यामुळे ते किती नॅचरल आणि किती छान दिसावं हा प्रयत्न सतत असतो आणि लोकांनाही ते आवडतं. म्हणजे कुठे काहीतरी मोठं घडतंय किंवा काहीतरी लहान सहान गोष्टी आपण व्ही एफ एक्सद्वारे ज जेव्हा दाखवतो तेव्हा ते अजून छान वाटतं, मजा येते. तेवढं नॅचरल आपण करू शकतो. काही गोष्ट म्हणजे आपण कुठेतरी आपण पोचू नाही शकत, म्हणजे काही गोष्टी अशा असतात जे आपण जिथे आपण पोचू नाही शकत, पण जेव्हा व्ही एफ एक्सचा वापर केला जातो तेव्हा तिथे आपण पोचू शकतो. सो हे चांगलंच माध्यम आहे आणि हे व्हावंच, खूप चांगलं आहे.
अ, तुम्ही तर मेन्शन केलं की अ, तुमचे को स्टार्स आहेत आणि त्यांच्या बॉन्डिंगबद्दल. सो जेव्हा तुमचं शूट चालू झालं होतं आणि ते आतापर्यंत, सो तुम्ही बॉन्डिंगबद्दल ओव्हरऑल काय सांगाल?
नाही, सगळीच पूर्ण टीम छान आहे. म्हणजे फ हे फक्त प्रोडक्शनच नाही, फक्त कोणी एकच नाही किंवा फक्त ॲक्टर्सच नाही, तर संपूर्ण टीम, मग ते स्पॉट बॉय असो, ते लाईटमॅन असो, ते कोणीही असो, सगळे एकत्र मिळून काम करतोय, सगळे एकत्र येऊन काम करतो. आणि कुठल्याही मालिकेला, कुठल्याही सिनेमाला, कुठल्याही नाटकाला टीमवर्क हे जास्त महत्त्वाचं असतंच. टीमवर्क नसेल तर ड्रीम वर्क नसेल असं आपण म्हणतो. सो सगळे फार एकत्र छान येतात, छान गप्पा मारतो आम्ही, छान मस्ती करतो आणि जेव्हा कामाची वेळ येते तेव्हा छान काम करतो, एकमेकांना समजून घेतो. जेव्हा तुम्ही अकरा बारा तास सोबत एका सेटवर असता तर ते टीमअप होणं, जेलअप होणं हे नॅचरल आहे, पण त्यासाठी कोणीतरी पुढाकार घ्यावा लागतो. तो सगळ्यांनीच पुढाकार घेतला आहे आणि सगळे एकत्र मिळून काम करतो, त्यामुळे ही मालिका लोकांना आवडते. कारण बिहाइंड the camera पण आम्ही खूप छान आहोत, आम्ही खूप छान वागतो एकमेकांशी आणि खूप मिळून मिळून मिसळून राहतो.
सो फायनली ऑडियन्सला काय संदेश द्याल, काय सांगाल?
ऑफकोर्स, म्हणजे ही मालिका तुम्हाला आवडते हे ऐकून खरंच खूप आनंद वाटतो. आणि ही आता मालिका फक्त सहा दिवस नाही तर सात दिवस आहे, मंडे टू संडे, सोमवार ते रविवार. बघत राहा मालिका, सोमवार ते रविवार सन मराठीवर, आदिशक्ती रात्री नऊ वाजता. आणि thank you so much, असंच प्रेम करत राहा. Thank you.